नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जवळपास सोयाबीन 15 ते 25 दिवसाचा झालेला आहे आणि अशातच आपण सोयाबीनमध्ये पहिला फवारा मारत असतो. मित्रांनो, पहिली फवारणी करते वेळेस प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडतो, आपण पहिल्या फवारणीमध्ये कोणतं टॉनिक वापरायचं जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची सुरुवातीच्या काळामध्ये चांगली वाढ आणि चांगले अधिक फुटवे आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टॉप 5 अशा टॉनिक आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, यामध्ये पहिलं टॉनिक आहे बायोस्टॅटचं अमेज एक्सेल. अमेज एक्सेलचा डोस 30 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आहे. मित्रांनो, हे टॉनिक वापरल्याच्या नंतर आपल्याला सोयाबीनमध्ये चांगला हिरवेपणा आणि फुटवे आलेले पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, दुसरं टॉनिक आहे ग्रोवेरो टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं एसंटा. मित्रांनो, एसंटाचा डोस 40 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आहे आणि हे टॉनिक वापरल्याच्या नंतर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये अधिक फुटवे, अधिक मुळ्यांचा विकास आणि सोबतच आपल्याला चांगली वाढ झालेली पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, तिसरं टॉनिक आहे PI कंपनीचं बायोविटा एक्स. बायोविटा एक्स 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची असते. यामध्ये आपल्याला अधिक फुटवे आणि अधिक वाढ झालेली पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, चौथं टॉनिक आहे यारा कंपनीचं बायोट्रॅक. मित्रांनो, बायोट्रॅक हे 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची असते. हे मारल्याच्या नंतर सोयाबीनमध्ये आपल्याला हिरवेगारपणा आणि अधिक फुटवे पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, पाचवं टॉनिक आहे पाटील बायोटेकचं ऑक्सिजन. मित्रांनो, ऑक्सिजनचा डोस 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आहे आणि याचा देखील वापर आपण अधिक फुटवे आणि अधिक ग्रीनरी, अधिक वाढ होण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, या 5 पैकी कुठलंही एकच टॉनिक आपल्याला वापरायचं आहे. या व्यतिरिक्त कुठलं चांगलं टॉनिक आहे ज्याचा अनुभव तुम्हाला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तसंच मित्रांनो, सोयाबीनमध्ये पुढील व्यवस्थापनासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.